नमस्कार मंडळी, तर आज आपण कोबीचे मंचुरियन करणार आहोत. खूप मस्त जबरदस्त ट्रिकने व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. मस्त कुरकुरीत अगदी गाड्यावर मिळतात ना तशीच भन्नाट अशी रेसिपी आहे ही. तर चला मग थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी बघा अख्खा एक मोठा कोबी घेतलेला आहे. तर आता कोबीचं सर्वात अगोदर जे देठ असतं ना ते आपण कट करून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीची जी वरची बघा पानं असतात ती की नाही 4 पानं तरी काढून घ्यायची, म्हणजे कोबी पूर्णपणे स्वच्छ होतो. जे वरची पानं असतात ना त्याला थोडीफार माती असते. तर बघा अशी 4 जर पानं काढली ना तर अगदी कोबी स्वच्छ होतो. आतून तर पूर्ण स्वच्छ असतोच, परंतु वरती जे माती कचरा असतो ना त्याच्यासाठी वरची 4 पानं काढून घ्यायची. त्यानंतर मधोमध ह्या कोबीचे आपण 2 भाग करून घेणार आहोत. तर कोबी म्हणजे कोबी चिरायचा कसा, जर तुम्ही असं कट करून घेतला चाकूच्या साहाय्याने बारीक तर आपल्याला ना ते पीठ एकत्र करायला किंवा मंचुरियनचं पीठ तयार करायला थोडीशी जास्त मेहनत लागते. आणि बघा अशा प्रकारे जर खिसणीने खिसून घेतलं ना तर अगदी कमीत कमी वेळेमध्ये छान ह्याचं मिश्रण तयार होतं. कारण खिसल्यामुळे बघा अगदी बारीक खिस त्याचा पडतो आणि मंचुरियन आतून खूप छान असे सॉफ्ट होतात. तर बघा अशा प्रकारे अख्खा एक आपण कोबी खिसून घेतलेला आहे. आता असं खोलगट भांडं घ्यायचं म्हणजे आपल्याला सगळी पिठं एकत्र करता येतात. तर आता ह्या खोलगट भांड्यामध्ये मी सगळं हा चिरलेला म्हणजे खिसलेला कोबी काढलेला आहे. त्यानंतर 1 वाटी इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. बघा एक कोबीसाठी 1 वाटी कॉर्नफ्लॉवर. तर इथे बघा मी चिकन 65चा मसाला घेतलेला आहे, तो एक पाकीट घालणार आहे. कोणत्याही कंपनीचं तुम्ही एक पाकीट घाला, 10 रुपयाला पाकीट मिळतं बघा हे. त्यानंतर पाऊण वाटी इतकं मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, मी अजिबात मैदा वापरलेला नाही आहे. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, हळद 1 चमचा, त्यानंतर चवीनुसार मीठ बघा. तर मीठ इथं मोठा 1 चमचा मी मीठ वापरलेला आहे आणि मोठा 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट छान मी अशी ठेचून घेतली बघा, ती घातलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. तर खिसल्यामुळे काय होतं, त्याचं पाणी असं भरपूर बाहेर पडतं आणि मग आपलं पीठ पटकन एकजीव होतं. तर सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही कोबी खिसून घेताना तेव्हा एक थेंबही पाण्याची गरज लागत नाही. तर बघा अशा प्रकारे मस्त पीठ आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला जर थोडं पातळ वाटलं तर तुम्ही थोडंसं आणखी पीठ ॲड करू शकता आणि अख्खं अगदीच कोरडं असं पीठ वाटलं तर थोडंसं 1-4 चमचे किंवा 2 चमचे पाणी ॲड करू शकता.
आता कडकडीत तेल गरम झालेलं, त्याच्यामध्ये बघा आपण छान हे मंचुरियन सोडलेले आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, तेल छान असं कडकडीत तापवून घ्यायचं आणि मग मंचुरियन सोडायचे. त्यानंतर मोठ्या गॅसवरच हे छान तळून घ्यायचे. अगदी तुम्ही एक 2-3 मिनटं मीडियम गॅस केलात तरी चालेल बरं का, अगदी तेल तापलेलं असेल तर, परंतु छान कडकडीत तेलातच हे तळून घ्यायचे. तर बघा छान कुरकुरीत आणि मस्त असा कलर आलेला आहे. तर इथे चिकन 65चा मसाला वापरल्यामुळे ना खूप छान टेस्ट येते ह्या मंचुरियनला, तर नक्की वापरून बघा. किंवा तुम्ही फ्रूट कलर वापरला तरी चालेल, परंतु बिना मैद्याचे खमंग खुसखुशीत कुरकुरीत हे मंचुरियन होतात, चवीला तर खूप भन्नाट होतात. तर बघा मस्त मंचुरियन आपले तळून झालेले आहेत. चला मग मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.